Solapur महानगरपालिकेतर्फे मंगळवार दिनांक चोवीस जून रोजी सकाळी सात ते नऊ या वेळेत खंदक बगीचा आणि हुतात्मा बगीचा इथं महास्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. या स्वच्छता अभियानात Solapur शहरातील विविध संस्था, मंडळं आणि नागरिकांनीही सहभागी व्हावं असं आवाहन आमदार Devendra Kothe यांनी केलं आहे.
Solapur महानगरपालिकेच्या वतीने Solapur शहरात स्वच्छता अभियान राबविले जाते. त्या अनुषंगाने उद्या मंगळवार दिनांक चोवीस जून रोजी सकाळी सात ते दहा या वेळेत Solapur शहरातील वीर सावरकर जलतरण तलावासमोरील खंदक बगीचा तसेच डी सी सी बँकेसमोरील हुतात्मा बगीचेत महापालिकेच्या वतीने स्वच्छता अभियान राबविले जाणार आहे. त्या भागाचा आमदार म्हणून मी स्वतः या अभियानात सहभागी होणार आहे. माझ्या समवेत Solapur महानगरपालिकेचे आयुक्त माननीय सचिन ओंबासे साहेब, अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब हे देखील या स्वच्छता अभियानात सहभागी होणार आहेत. मी शहरातील सर्व सामाजिक संस्था व नागरिकांना विनंती करतो की आपलं Solapur शहर स्वच्छ राहावे, सुंदर दिसावे यासाठी आपणही सर्वांनी अशा अभियानामध्ये सहभागी व्हावे. फक्त या दोनच बगीचाने तर येणाऱ्या काळात महानगरपालिकेच्या वतीने Solapur शहरातील जे काही सार्वजनिक स्थळे असतील, ज्यात क्रीडांगणे आहेत, उद्याने आहेत किंवा धार्मिक स्थळे असतील, अशा ठिकाणी महापालिका सातत्याने अशा पद्धतीचे स्वच्छता अभियान राबवण्यासाठी प्रयत्नशील असणार आहे. आपण स्वतः देखील यासाठी पाठपुरावा करणार आहोत. तरी जास्तीत जास्त सामाजिक संस्था व नागरिकांनी उद्या मंगळवारी होणाऱ्या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी व्हावे. सकाळी सात वाजता हे अभियान सुरू होणार आहे आणि साधारणतः नऊ ते दहा वाजेपर्यंत ही स्वच्छता अभियान चालेल. आपण सर्वजण यात उपस्थित राहाल ही अपेक्षा व्यक्त करतो.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.